मी कोण बोललो तुला समजलं काय?
समजलं ना बाबा?
कोण? हा
बाबा बोलायला समजलं मला. आवाज ओळखू आवाज ओळखू आला मला.
समजलं? आवाज ओळखू आला?
हम्म.
तू लायकी आहे काय चोरी करायची हो रे?
नाही की सर, तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
हा काय म्हणला तू? साल्या चिरीन म्हणलो का
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जस्ट आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड.
तुला? तुला सांगालो गडबड काय झाली तुम्ही मायला तुमच्या कोण आहात तुम्ही?
हो ना, म्हणजे भाई आता उ- इकडं बघा, एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या.
हा
झालं ना आता, बस झालं.
काय झालं बस झालं? तुला कोण्या फोन फोन यायला होता? बाप म्हणला माणसामध्ये किती फोन आले तुला? यात कोणाचा फोन आलता?
आलं नव्हतं मला दोन तीन महिन्यात फोन.
तो बाप म्हणला म्हणा की पंधरा फोन आलेत काल.
नाही, पप्पाला काय माहित नव्हतं, गलतीमध्ये म्हणले असते.
म्हणजे आता तू वरी आली म्हण की आता काय तुला दाखवायचीच म्हणायची काय बाया माणसाच?
अहो भाई, आता मी काय केलं तुम्हाला? उगाच आता हे आहे की मी तुमच्या मी काय घरी आलतो काय? तुम्ही एक तर माझ्या गावात उगूच्या घेऊन देण नसतानी दन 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 मलाच मारले आणि पुन्हा मलाच म्हणाल तुला लायकी आहे का? आता विषय झालाय का हे? मी तुम्हाला कॉल
तुझी लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे सोयीपण करतो का तू पाटलाच?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई? मी तुम्हाला काय त्रास दिलता का? काय तुमच्या कॉल मी कधी कॉल
तुला सांगालो तुम्हाला कॉल आला तुझ्या बापाला सांग सकाळी यालो तुझ्या घरला.
हा या, काय हरकत नाही ना.
हा आता काय तुझ्या तयारीत राहायचं सकाळी राह.
हा.
हा सकाळी मी किती वाजता होतो बाप कितला यायला ते सांग.
नऊला नऊला.
हा नऊला तुझ्या बापाला मला फोन लाव म्हणाव मला.
ला लावायला होतो. हां.
हा मी बघ तुला जी दिल्या मात्र मला ऐकी होतं मात्र मी जरा कान चाळ करू लागलो.
अहो हो बाबा, पण मी बी सोडून दिलो ना, चार महिने झालं उगं मीच बी कुठं होतो, फुकट आता येऊन मारलं ना, घेणं नाही देणं नाही.
मारलं नाही तुला, मी आलो असलो तर तू शनिमा केला असा, पण मी नाही ना तू.
मग करा ना भाई, आता जाऊ द्या ना, एवढं तर खाल्लं की आता रस्त्यावर.
हा आता तुला
तेच तर राहिलं ना आता रस्त्यावर, तर काढल्यास की तेच उरलं आता.
तुला सकाळी अजून एक बार काढतो, सकाळी मला फक्त कळव.
हो ठीक आहे, काय हरकत नाही या.
हा.
हो हो.